बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथील इयत्ता 12वीचे पेपर असलेल्या कस्टडी रूममध्ये मद्यधुंद अवस्थेत मुख्याध्यापकाने धिंगाणा केल्याचा प्रकार समोर आल्याने शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार संग्रामपूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मारोड येथील प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या महेंद्र रोठे या शिक्षकाने गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असताना दुपारच्या वेळेस चक्क दारू पिऊन संग्रामपूर येथील इयत्ता 12वीच्या पेपर असलेल्या कस्टडी रूममध्ये राडा करून आपल्या सहकाऱ्यांना असलेली शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. सदर मुख्याध्यापक कार्यशाळेत न जाता संग्रामपूर पंचायत समितीतील कस्टडी रूममध्ये जाऊन तेथील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत होता. एकीकडे कस्टडी रूममध्ये अतिशय सुरक्षित असे 10वी आणि 12वीचे प्रश्नपत्रिका संच ठेवलेले असतात. मंडळ परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांची सुरक्षा म्हणून शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार या कस्टडी रूममध्ये नेमलेल्या अधिकृत व्यक्तीशिवाय कुणालाही जाता येत नाही. परंतु या दारुड्या मुख्याध्यापकाने कोणत्याही परिणामाची तमा न बाळगता या ठिकाणी धुडगूस घालून शिक्षण क्षेत्राची मान शर्मेने झुकावी असे कृत्य केल्याने संग्रामपूर गटशिक्षणाधिकाऱ्यांनी त्यास तात्काळ निलंबित केल्याचे समजते. दरम्यान या तडीराम मुख्याध्यापकाचा दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.